विकास कामं असतात ना, ते येऊन फक्त ग्रामपंचायतपर्यंत आले, तिथून लोकांपर्यंत पोहोचलेच नाहीयेत.
वर्षभर पाणी नाही, आता एक महिना झालं पाणी नाही नळाला अजिबात.
नाहीतर चालू करा, पण पाणी कुठून आणायचं व्यवसाय चालू करण्यासाठी?
जो आम्हाला त्या पाणी प्रश्नाबद्दल जो आम्हाला ते आम्ही त्यांच्याबरोबर असू.
जो कोणी आमच्या पाण्याचा सॉल्व्ह करेल आम्ही त्याला मतदान देऊ.
नाही, परिचारक पण आहेत चांगले.
समाधान दादाचं काम चांगलं आहे.
नंतर गटार करून आणि रस्ते चांगले केले पाहिजे.
काय नाही अजून ठेवलेत, पण द्यायचं कशाला तर करायचं, अडचणी भागवायचं. मुलांच्या शिक्षणासाठी लागते.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. लवकरच महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक होणार आहे आणि त्या अनुषंगानं आपण प्रत्येक मतदारसंघातील वेगवेगळ्या भागात जाऊन आपण तिथल्या मतदारांचा कौल काय आहे या संदर्भात आपण जाणून घेत आहोत. त्याचबरोबर जे विद्यमान जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या कामाविषयी स्थानिक जनता जी आहे, स्थानिक नागरिक असतील, ग्रामस्थ असतील, हे कितपत समाधानी आहेत याचा देखील अंदाज घेत आहोत. त्याचबरोबर त्या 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 गावामध्ये किंवा त्या त्या भागामध्ये नेमक्या नागरिकांच्या काय अडचणी आहेत, त्यांचे काय प्रश्न आहेत, किती प्रश्नांची सोडवणूक झाली, असा एकूणच सर्व अंदाज घेत आहोत. आणि त्या संदर्भात आपण आलेलो आहोत आज पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मंगळवेढा तालुक्यातील सलगर बुद्रुक या गावी. या गावात आत्ताच नुकतंच आमदार समाधान आवताडे यांचा दौरा झालेला आहे आणि त्यांनी महिला बचत गटाच्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. त्याचबरोबर गावातील अडीअडचणी देखील त्यांनी जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. आपण या महिलांकडूनच जाणून घेऊया की नेमकं काय गावाची परिस्थिती आहे. ताई, काय नाव तुमचं?
नमस्कार, मी स्मिता निलेश कुंभार.
बरं, काय नेमकं आता जे आमदार साहेबांशी चर्चा झाली त्यामध्ये काय नेमके विषय झाले?
त्यांनी येऊन आमच्या गावाला भेट दिली, महिलांच्या सगळ्या अडचणीवरती विचारपूस केली आणि सगळ्यात गावामधला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पाणी प्रश्न, त्याच्याबद्दल पण त्यांनी चर्चा केली. त्यांनी सांगितलंय की बाबा दोन दिवसामध्ये देईल, येतंय न येतंय आता ते आल्यानंतरच कळेल. आणि दुसरी गोष्ट अजून की गावामध्ये रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे. सध्या पावसाच्या काळामध्ये जर हीच अवस्था असेल तर उन्हाळ्यामध्ये विचार करू शकता तुम्ही काय अडचण असू शकते.
खरं तर दुष्काळग्रस्त भाग म्हणून हा गणला जातो, परंतु या भागामध्ये जी काही पाण्याची योजना आहेत त्यासाठी आणि गावातील एकूणच सगळ्या विकास कामांसाठी आमदार साहेबांनी भरपूर निधी दिला आहे असं सांगितलं जातं. या संदर्भात तुमची ग्रामपंचायत असेल, सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, यांनी काही गावात नेमकी काय काय कामं केलेली आहेत?
गावामधल्या ज्या ह्या असतात, काय म्हणतात त्यांना,
विकास
विकास सॉरी विकास कामं असतात ना, ते येऊन फक्त ग्रामपंचायतपर्यंत आले, तिथून लोकांपर्यंत पोहोचलेच नाहीयेत. खूप साऱ्या विकास निधी आहेत अशा लोकांपर्यंत पोहोचले.
बर
जर पोहोचल्या असत्या तर लोकांनी तक्रार केलीच नसती.
बर, तुम्ही थांबा इथेच. ताई, तुमचं काय नाव?
माझं जयदेवी.
बर, तुम्ही महिला बचत गटाचं काम करता ना?
हो.
बर, काय नेमकं आज चर्चा झाली, त्याच्यात काय निष्पन्न झालं?
काय नाही, त्यांनी बचत गटांना कुठल्या अडचणी असतील तर सांगा, ते आम्ही सोडवतो असे असे.
बर बर. आणि लाडकी बहीणच्या संदर्भात काय चर्चा झाली का?
नाही नाही, त्यांनी फक्त एवढं विचारलं की सगळ्यांना पैसे मिळालेत का आणि जर मिळाले नसतील तर त्यांची काय अडचणी असतील का, परत त्याच्यावर त्यांनी मार्ग सांगितले कोणाला भेटायचं.
बर बर.
अ, ताई, तुमचं काय नाव म्हणलं?
स्वाती पत्की.
बरं, काय प्रश्न घेऊन आज तुम्ही गेला होता आमदारांसमोर?
सर, बँक लोनला सपोर्ट करत नाही.
बँका लोन देताना बर.
लोनला देताना सपोर्ट करत नाही. आणि अ, ग्रामपंचायतमधून पाण्याची व्यवस्था नाही, रस्त्यांची व्यवस्था नाही, त्यामुळं पाणी प्यायचं पाणी विकत आहे आणि वापरायचं पाणी विकत आहे.
हां. हं. अरे बापरे, दोन्ही पाणी विकत घ्यावं लागतं.
दोन्ही पाणी विकत आहे.
पावसाळ्यात?
पावसाळ्यामध्ये.
बर.
वर्षभर पाणी नाही. आता एक महिना झालं पाणी नाही नळाला अजिबात.
पण आता आमदार साहेबांनी अ, तुम्हाला शब्द दिलाय ना, दोन दिवसात करून देतो म्हणून.
हो, दिलाय की.
बर, अ, तुमचं काय नाव म्हणायचं?
नंदा महादेव टिक्के.
बर.
शेअर पे.
काय तुमच्या काय अडचणी घेऊन समोर गेला होता तुम्ही आता?
आम्ही बँकेचे शेअर पे ना आम्ही बचत गटाची सगळ्या अडचणी, बँकेचं लोनसाठी, परत काय अं, ग्रामपं पाणी येत नाही त्याच्यासाठी गावात.
हम्म, हम्म. बर. बर बर बर. अ, तुमचं काय नाव म्हणायचं?
अश्विनी.
बर, काय तुमच्या काय अडचणी होत्या?
आमच्या पण ह्याच अडचण आहेत की पाण्याचा प्रॉब्लेम हा सो सॉल्व्ह झाला पाहिजे.
बरं.
पाणी महत्त्वाचं पाहिजे. गावामध्ये पाणी नाही. व्यवसाय तर चालू करा, पण पाणी कुठून आणायचं व्यवसाय चालू करण्यासाठी?
बरं बरं बरं, अ, आता तुम्हा सगळ्या भगिनींना मी एक विचारतो की अ, आता थोड्या दिवसात अ, निवडणूक होणार आहे, विधानसभेची निवडणूक होणार आहे आणि त्यासाठी आताचे जे आपले आमदार आहेत, विध- अ, आमदार समाधान आवताडे यांच्यासोबतच अ, प्रशांत परिचारक इच्छुक आहेत, अ, भगीरथ भालके जे भारतनानांचे चिरंजीव आहेत ते इच्छुक आहेत आणि आणखी काही एक दोन अ, मनसेचे दिलीप धोत्रे म्हणून अ, ते इच्छुक आहेत.
ठीक आहे हा.
काय वाटतं तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये कसं वातावरण असेल?
आमचा महत्त्वाचा प्रश्न पाणी प्रश्न आहे. जो आम्हाला त्या पाणी प- प्रश्नाबद्दल जो आम्हाला ते इकडे, आम्ही त्यांच्याबरोबर असू.
अ, कोण वाटतं, कोण सोडवेल असं तुम्हाला वाटतं? आता हे जी चार पाच नावं सांगितली मी, त्यापैकी कोण अ, उमेदवार?
दादा करतील असं वाटतंय.
बर, कोण दादा?
समाधान दादा.
समाधान दादा करतील असं वाटतंय. तुमचं काय मत आहे? हेच प्रश्न तुमच्यासाठी सुद्धा आहे.
जो कोणी आमच्या पाण्याचा सॉल्व्ह करेल आम्ही त्याला मतदान देऊ. बाकी ना-
बरं, समाधान दादांनी मंगळवेढ्याच्या पस्तीस गावचा जो प्रा- पाणी प्रश्न होता, आता त्यातली चोवीस गावं उरली होती, त्याचाही पाणी प्रश्न सोडवलेला आहे. लवकरच त्याचं टेंडर होणार आहे अशी माहिती मिळालेली आहे. काय वाटतं, कुठ ह्या चार पाच नावापैकी कुठला व्यक्ती तुमच्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून योग्य वाटतं तुम्हाला?
समाधान दादाला देते.
पण लयच हळू आवाजात सांगितलं. <laughs> बरं, तुमचं काय मत आहे?
समाधान दादा सगळे काम पहिल्यापासून म्हणजे करतेत ना, पाणी प्रश्नाचं हे थोडं अडचणी असल्यामुळे आता त्यांनी करतो म्हणलेत.
बरं. हम्म, हम्म.
चोवीस गावचं पाण्याचं हे सोडवतो म्हणलेत ना.
हां, बरं. अ, अ, आमदार झाल्यापासून दादा किती वेळा, समाधान दादा किती वेळा येऊन गेले गावात?
येतात ते, सारखे येतात.
सारखे येते.
हां.
बरं, तुमची काय पसंती असेल? हे जे अ, आता अ, परिचारक पण मागे आमदार होते, अ, भगीरथ दादांचे वडील अ, भारत नाना पण तुमच्या भागातले आमदार होते, आता समाधान दादाचा अनुभव तुम्ही घेतलेला आहे, अ, मनसेचं अ, उमेदवार आहे. काय वाटतं तुम्हाला येत्या निवडणुकीमध्ये कसं वातावरण असेल?
हम्म,
तुमच्या वैयक्तिक दृष्टीने सांगा, असं काही नाही की तेच होणार आहे, तुमचं मत काय असेल?
नाही, नाही, परिचारक पण आहेत चांगले सर.
बरं, परिचारक पण चांगले आहेत.
दादा पण करतात काम.
बरं,
म्हणजे सध्या तरी दादांची कामं चांगली आहेत, समाधान दादांची.
सध्या तरी. बरं बरं, तुमचं काय मत?
प्रगती आहे कामात, प्रगती आहे कामात, प्रगती आहे हं, पहिल्यापेक्षा.
कामामध्ये प्रगती आहे पहिल्यापेक्षा. बरं, तुमचं काय मत आहे?
आम- माझं म्हणजे समाधान दादाचं काम चांगलं आहे. म्हणजे याच्या आधी पण त्यांनी पण भरपूर मदत केली. आमच्या गावाकडच्या भागात त्यांचं काम चांगलं आहे, तर त्यांनी येतील असं.
त्यांनी येतील असं वाटतं. बरं बरं, आता मला सांगा, शेवटचा ह्या कार्यक्रमाच्या शेवटकडे जाताना आपण की उद्या येणारा जो आमदार असेल त्याच्याकडून तुमच्या नेमक्या काय अपेक्षा आहेत की आ- आता तर दोन महिन्यावर निवडणूक आली, ही निवडणूक झाल्यानंतर येणाऱ्या आमदारांना काय काय विक- विकास कामं करावी, तुमच्या गावाचे कोणते कोणते प्रश्न समोर आहेत?
आमच्या गावाचा सगळ्यात मोठा प्रश्न पाणी प्रश्न, तो मार्गी लावायला पाहिजे आणि रस्त्यां रस्त्यांचा प- प्रश्न मार्गी लावायला पाहिजे, प्लस महिला सक्षमीकरणासाठी योगदान द्यायला पाहिजे.
महिला सक्षमीकरणासाठी. बरं, तुमचं काय मत आहे? कोणते प्रश्न आहेत उद्या येणारे जे आमदार आहेत?
माझं पण
आता हो का, प्रश्न तर संपत नसतात, निवडणूक झाल्यानंतर आमदार कुणी तर होणार आहे, ते ते झालेले आमदारकडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत?
तेच पाण्याचा प्रश्न हा सुटलाच पाहिजे.
हं.
नंतर ना सर रस्ते वगैरे जरा खराब झालेत, त्याची दुरुस्ती पाहिजे.
म्हणजे बाहेरचे येणारे रस्ते, गावातले तर
हा, येणारे आहेत, गल्लीतले आहेत. माझ्या गल्लीतला रोड नाही झालेला अजून.
बरं, तुमच्या गल्लीतला रोड राहिला. बरं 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 बरं. रस्ते, पाणी, वीज हे महत्त्वाचे मूलभूत प्रश्न आहेत.
मग
त्यापैकी कोणते महत्त्वाचे प्रश्न वाटतात तुम्हाला? येणाऱ्या आमदारकडनं काय अपेक्षा आहेत तुमच्या?
पाण्याचाच प्रश्न आहे सर.
पाण्याचा प्रश्न सगळ्यात गंभीर आहे.
हां, गंभीर आहे.
बरं,
ते झाल्यानंतर गटार अ, करून आणि रस्ते चांगले केले पाहिजे.
हां, बरं बरं.
हं.
आणि तुमचं काय मत आहे?
नाही सर, पाणी प्रश्न तर पहिला सोडवलाच पाहिजे.
पाणी प्रश्न, पाणी प्रश्नाशिवाय दुसरं.
कायमस्वरूपी
पाणी पाणी आहे तर
हां, सगळं तेच आहे.
कायमस्वरूपी
सगळं आहे सर.
बरं,
पाणी आहे तर गाव गाव वसलेलं असतंय.
गाव आहे, कारण विकत पाणी परवडत नाही सर.
पाणीच नाही गावात तर गाव कसं राहणार?
नक्कीच नक्कीच. आता मला एक सांगा, आता जे जे सध्याचं सरकार आहे, महायुती सरकारचं आहे, त्यांचे कोणते ध्येय धोरणं तुम्हाला चांगले वाटतात आणि कोणते ध्येय धोरणात सुधारणा करणं गरजेचं वाटतं?
महिला सक्षमीकरणाचं धोरण चांगलं वाटतंय.
बरं, फॉर एक्झाम्पल कोणतं उदाहरण सांगाल तुम्ही?
अजून हम्म, महिलांना कर्जा कर्ज मिळवून देते सर, कमी व्याजदरात आहे.
मग कमी व्याजदरात बँक कर्ज दिले त्यांनी, महिलांच्या उद्योगांना प्राधान्य दिले, त्यांना
महिला सगळं कुटुंबाचं हे करते ना,
बरं
बाजारपेठा उपलब्ध करून
करून
उपलब्ध करून दिलेत.
दिलेल्या आहेत.
देते.
बरं
महिला
ते चांगलं आहे सर त्यांचं काम.
बरं, हां, तुम्ही आता जे म्हटलं तेच सांगा काय.
धाडशी बनते. महिला धाडशी बनते तर आणि महिलांसाठी खूप चांगलं आहे सगळं ते अ, वैयक्तिक लोन मिळवून घेऊन आपलं व्याज आणि ते हे फेड फेडू शकते व्यवस्थित.
दोन.
बरं,
अ, कुटुंब सगळं महिलांच्यावरच असतंय.
हं,
म महिला सक्षमीकरण झालंच पाहिजे.
बरं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपाच्या पुढाकारातून जी लाडकी बहीण योजना चालू झालेली आहे त्या संदर्भात या महिलांचं काय मत आहे हे पण आपण जाणून घेऊयात. अ, लाडकी बहीण योजनेविषयी तुमचं काय मत आहे?
म्हणजे योजना चांगली आहे सर, तर एवढंच की एवढा दीड हजार रुपयात कुठल्या महिलेचं काही भागणार नाही हे खरं असलं तरी तेवढा पण त्यांच्यासाठी खूप मोठा आधार असतो, हे पण खरं आहे.
हं. बरं.
हं.
अ, मिळालेत का तुमच्यापैकी कोणाला?
अ, मिळालेत, बऱ्याच महिलांना मिळाले.
बरं, त्याच्यातून काय समजा लाडकी बहीणची जी काही दीड हजार रुपये आहेत त्याच्यातून काय करू शकता तुम्ही?
हं. म्हणजे तेवढं असं काही मोठं काम तर होत नाही, पण आता ए- समजा अ, एव- पण थोडंफार त्यांचे काहीतरी अ, होऊ शकतं ना सर.
बरं.
म्हणजे त्यांच्या घरात त्यांनी कशाला तरी वापरू शकतात.
बरं.
अगदीच रोज कामाला जाऊन जी महिला काम करणारी आहे तिच्यासाठी ते दीड हजार सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत.
हं. बरं, नाव सांगा.
स्वाती पत्की.
लाडकी बहीण योजनेविषयी काय मत आहे तुमचं?
हम्म, सर, ज्या महिला का रोजगार करून अ, जे उदरनिर्वाह अ, हे करतात, घर चालवतात, त्यांच्यासाठी दीड हजार पण खूप महत्वाचे आहेत.
हं. अच्छा, बरं. अ, तुम्हाला मिळाले का लाडकी बहीण?
हो, मिळाल.
बरं. अ, तुमचं नाव सांगा.
नंदा टिक्के.
अ, लाडकी बहीण योजनेविषयी काय वाटतं तुमचं मत आहे?
ते गोरगरिबांना तेवढं दीड हजार मिळाले तेवढेच त्यांना आधार वाटला.
बरं.
आणि ते नटू ला- म्हणजे ही करू लागल्या ना बायका, दीड हजार आम्हाला भावाने दिले आणि बहिणीला तेवढं कोणाला नसले तर बी भाऊ त्यांच्या त्यांचे पैसे आल्यानंतर खूप नटायला लागल्या.
हां. बरं.
आणि त्याच्यातून या चांगली योजना आहे.
अ, चांगली योजना आहे. अ, तुमचं काय मत आहे लाडकी बहीणविषयी सांगा.
लाडक्या बहिणीचं त्यांनी जे काही योजना चालू केली ती पण चांगलीच आहे.
बरं.
जे ज्या महिला म्हणजे अ, जे खूपच म्हणजे असं वयोवृद्ध आहेत, त्यांना काहीच नाही करत, त्या त्या महिलांना ह्या अ, योजनेचा खूप लाभ आहे.
बरं, तुमचं काय मत आहे? मिळाले का लाडकी बहीणचे पैसे?
भेटले.
नाव सांगा तुमचं.
कौशल्य सचिन कुंभार.
बरं, लाडकी बहीणचे पैसे मिळाले?
मिळाले.
बरं, काय केलं त्या पैशाचं?
काय नाही अजून ठेवलं, पण अ, द्यायचं कशाला तर करायचं, अडचणी भागवायचं.
बरं, मुलांच्या शिक्षणाला ह्याला बरं.
हम्म, मुलांच्या शिक्षणासाठी लागते. हां.
अ, एकंदरीतच अ, मंगळवेढा तालुक्यातील सलगर बुद्रुक या गावच्या महिलांनी अ, विद्यमान आमदार जे आहेत समाधान आवताडे त्यांच्या कामाविषयी बऱ्यापैकी समाधान व्यक्त केलेलं आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत अ, पुन्हा एकदा जर दादांना संधी द्यायची वेळ आली तर ती देखील देण्याची त्यांची तयारी दाखवलेली आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.